मला असं पाय तो उचलून चालता नव्हते येत. पण आता सध्या आहे का मी असं वाकून कोणता बोजा बाजा कोणता घेऊन चालू शकतो, असं बिनतोड म्हणजे असं मला असं वाकता सुद्धा येत नव्हतं. म्हणजे अशी परिस्थिती आज होती झालेली माझी पूर्णपणे. पण आज मी चांगल्या पद्धतीने अं, नीट झाली. लालासाहेब सोन्याबापू जगताप, गाव जांबूत, शिरूर तालुक्यात राहणारा मी. माझ्या कमरेला तीन मणक्यांना सूज आली आणि गाद्या पूर्णपणे सुजून सरल्या साईडला, मज्जातंतू धागा साईडला सरला. आणि असं सहज एका मित्राने आम्हाला सरांकडे आणले आणि इथं आल्याच्या नंतर त्यांनी तपासलं तपासणी केल्या, त्यांनी परफेक्ट अंदाज सांगितला का बाबा असं असं तुमचा प्रॉब्लेम आहे, गाद्या सुजल्यात वगैरे असं. मग नंतर आम्ही एम आर आय वगैरे केलं जाऊन आणि अं, आम्हाला ऑपरेशन सांगितलं डॉक्टरांनी दिल्या, पाच सहा लाख रुपये खर्च येईल म्हणले तुम्हाला असं तसं. आता आमची शेतकरी तुटपुंजी व्यवसाय, आमच्या शक्य नव्हतं ते ऑपरेशन करणं वगैरे. पण इथं आल्याच्या नंतर सरांनी बघा पहिल्या स्टेटमेंटमध्ये आम्हाला मला दोन माणसांनी पग धरूनच आणलं होतं. मला चालता येत नव्हतं, माझं पूर्ण पायी अं, पांगळं झालं होतं, असं कमरेपासून खाली पूर्णपणे निर्जीव अं, झालं होतं फार. आणि तिथून पुढं इथं आल्यावर पहिल्या स्टेटमेंटला सरांनी उपचार चालू केले आणि ग्वाही दिली सरांनी का ए, तुम्हाला शंभर टक्के नीट करेल, पण तुम्ही तीन महिने स्टेटमेंट घ्यावं लागेल. तर पहिल्या स्टेटमेंटमध्ये मला पन्नास टक्के फरक झाला आणि मी आता चांगल्या पद्धतीने आज अ, दीड महिन्यामध्ये मी अ, काम करू शकतो. आता घरगुती असं अ, असं घरची कामं वगैरे आता मी हालचाल करतो, चांगलं चालता येते मला आणि परफेक्ट पन्नास टक्केच्या पुढं फरक जाणार झाला आहे मला आज. डॉक्टर शहाजाद पठाण म्हणून आहेत, त्यांची स्टेटमेंट चांगली आहे. या ज्या गुडघ्याच्या किंवा पायाच्या, हाताच्या, कमरेच्या ज्या हार्डी हार्डिकल प्रॉब्लेम आहेत ते कोणी पण येऊन बिनतोड इथं स्टेटमेंट घ्यावं घ्यावा अशी म्हणजे आपण खात्रीपूर्वक सांगू इच्छितो. चा- चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आले आहे इथं आणि डॉक्टरांच्या इथं संपर्क करून बे- अगदी बि बिनतोड कोणी पण येऊन उपचार घ्यावात, आमच्या विश्वासाने आम्ही खात्री पण सांगतो.